च्या वस्तू आणि माझी स्मार्ट वॉच जमा केली. काही मुलांना खूप वाईट वाटले. ही गोष्ट दुपार. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला ताईंनो, तुम्हाला आज जो काही व्हिडिओ मी शेअर करते तर तो ॲक्च्युली दोन दिवसाचा आहे. दोन दिवस म्हणजे आगं मागं असं पण नाही. तर ही हा जो पार्ट दाखवते तो आहे शनिवारचा. तर शनिवार म्हणलं की बघा असतो आमच्या गावचा बाजार. आणि शनिवारी मग काय तुम्ही बघितलंच मागचे दोन आठवडे बाजार झालाच नव्हता. गावाला आम्ही मागच्या शुक्रवारी गेलो आणि पुढच्या रविवारी आलो, त्याच्यामुळे दोन बाजार संपलेले आणि बिलकुलही घरात काय नव्हतं. मग भरपूर सारा बाजार करायचा होता. आणि तुम्ही म्हणाला आता दुपारचं कसं डोकं, तर रविवारी बघितलं ना आम्ही वास्तुक शांतीला गेलेलो. मग आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी दुपारी मी डोक्याला मेहंदी लावलेली, तेच डोकं आता मेहंदीचं धुतलेलं आणि म्हणून हे केलेलं. तर ना दोन टप्प्यात मी शनिवारी बाजार केलता. एक तर सकाळी कांदे बटाटे मोठं मोठं जे काही आहे ना ते सगळं घेऊन आलती, जेणेकरून सायकल येऊन मग तेजसनं आणून दिलं, मग बरं पडलं. आणि दुपारीसुद्धा मी सगळं वेगळं असं आणलेलं होतं. तर कांदे आता एकदमच बघा पाच किलो आणले, म्हणजे आता एक महिनाभर आणायची काही गरज नाही. आणि नंतर पावसाळा सुरू व्हायच्या आधी जूनमध्ये एकदा असे आणून ठेवले की मग बरं पडतं. आणि अजिबात म्हणजे अक्षरशः दोन दिवस घरात एक कांदासुद्धा नव्हता आणि काहीच नव्हतं. मग नुसतं कांदे बटाटे आणायला गेलते. सकाळी मी लवकर साडे अकराच्या टायमिंगला गेलेले बाजारात, पण मग थोड्याफार भाज्या पण आलेल्या ताज्या, मग त्यातल्या पण थोडंसं आणलं. लसूण वगैरे बऱ्यापैकी मिळाला. आणि सगळ्यात मोठं हे कांदं बटाटं लसूण, घरात दुसरं काय नसलं तरी चालेल पण बटाटे कांदे असले तर मग काही पण करता येतं बघा.
तर ताईंनो बघितलं,
सगळ्यांचं तसंच असतं. अर्धाभर मी बाजार आणला, सांगितलं तुम्हाला. म्हणजे जसे की कांदे पाच किलो आणलेले आहेत एकदम. आता म्हटलं न नंतर टेन्शन नको. तर आता हा एवढा महिना आणि पुढचा पण महिना जाईल, बरेच दिवस कांदे जातात. आणि नुसतं मी कांदे बटाटे आणायला गेलेली तर काही भाज्या पण मिळाल्या. तर सकाळी फ्रेश अगदी ता ताजी ताजी मेथीची भाजी होती आणि वास पण छान येतो मेथीची. तर वीस रुपयाला मिळाली. आणि सकाळी सकाळी कसं लवकर गेलं की कसं भवानीचं टायमिंग असतं, मग जास्त माणूस हे करत नाही. मग उलटी छान मिळाली. आता उलटी महाग असेल तर अजून दुसरा राऊंड व्हायचा आहे. काकड्यासुद्धा सकाळी मला एकदम ताज्या मिळाल्या एक किलो. तर आता काय भाजीपाला आणलेला नाही, फक्त वांगी आणलेत, मेथीची भाजी, काकडी आणि गवारी पण स्वस्त मिळाली सकाळी वीस रुपये पाव किलो. आणि मिरच्या पण वीस रुपये पाव किलो एका ठिकाणी मिळाल्या, काही ठिकाणी बाजारात त्या पण तीस रुपये पाव किलो होत्या, म्हणून मी आणले. आणि आता परत साडेतीन वाजलेले आहेत, पुन्हा एकदा आता बाजारात जायचंय. का तर हे काय आठवडाभराचं आपलं नाहीये, फळं वगैरे काही नाही. खरं तर मी ते ओझं नको म्हणून, आणि सकाळी जवळच अलीकडं तिकडं ना कांदे बटाटेवाले बसतात म्हणून मी चटकन जाऊन ते घेऊन आली. म्हणजे एकदम सगळं परत नको राडा. आणि तेजसला सायकलीवरून नेलं की बरं पडतं. मग ते कांदे पाच किलो, बटाटे एक किलो, असं लसूण अर्धा किलो, हे सगळं महत्त्वाचं मोठं मोठं. ते दोन आठवडे बाजार चुकला ना, त्याच्यामुळे घरात काहीच नव्हतं बघा. आता ते आणलं आणि चला आता पुन्हा केस अजून सुकायचे, थोडं केस वगैरे आवरते. आणि ऊन जर आता साडेतीन पावणे चार होत आले, त्यामुळं ऊन खाली झाले. पुन्हा एकदा आता बाजारात जाणार आहे, अजून उद्याची पण मला खूप. तर हा शनिवारचा पार्ट दाखवला ताईनो आणि हा आहे कालचा म्हणजे मंगळवारचा पार्ट जो की आता जॉईन करते. तर सकाळची सगळी कामं झालेली आहेत, थोडीशी भांडी राहिलेत आणि आज होता मंगळवार. तर चला म्हटलं आदिती अनुष्का स्कूलमधनं आल्या की काहीतरी खाऊ मागतात, फळं तर असतातच सगळी घरी. बाजारातून मी सगळं ह्यावेळेस आणलेलं आहे. आणि कलिंगड पण तुम्हाला दिसतंय कापलेलं, म्हणजे मी आता सकाळी काम झालं ना तर एखादं फळच खाते, लगेच जेवण घेत नाही का तर म्हणजे उष्माघाताची जी लाट आलेली आहे ना अजून दोन दिवस राहणार आहे ती, तर त्याच्यामुळे ना इतकं असं कसं तरीच झालेलं आहे, अतिशय गरम, म्हणजे वेगळ्याच प- गरम तर होतं, उन्हाळा आहे मान्य आहे, गरम होणारच, तुम्ही म्हणाल गरमीचा सीझन आहे तर गरमी होणारच, पण ना उष्माघाताची लाट आलेली आहे, म्हणजे अजून ती दोन तीन दिवस राहणार आहे असं सांगितलं गेलं आहे. पण भयानक, तरी दिवसभर आपण किचनमध्ये म्हणजे मी उभी राहू शकते, पण संध्याकाळचा स्वयंपाक करताना बापरे अशी बेकार हालत होते ना. आणि ना सकाळी दहा नाही वाजले तर डोळ्यावरती अशी झापड येते, कसं मी लवकर उठते ना, आणि त्यात आम्ही आता वरती टेरेसवर महिना झालं झोपतोय, ते वरती एकदम उजडतं, मग साडेपाच सव्वा पाच वाजले कीच जाग येते, त्याच्यामुळे सगळं लवकरच आवरतंय. तर म्हटलं चला आधी ते अनुष्का येतात, मग तळण थोडंसं तळावं, उपवास आहे. आणि दोन दिवस झाला अनुष्काचं चाललेलं टिफिनला खिचडी दे, तर ती काय शाबू संध्याकाळचा भिजवायचाच लक्षात राहत नाही, म्हणून म्हटलं चला, तरी पण शाबू सकाळी बघितलं नेमकं अगदी तो वाटीभर जो भिजवलाय ना तेवढा शाबू होता. म्हटलं एक बटाटा घालते म्हणजे सगळ्यांनाच थोडी थोडी खिचडी होईल. तर बटाटा बघा खिचडीला मी असा पातळ चिरते, शक्यतो एकटी खिचडी खाणार असेल तर मी बटाटा नाहीच घालत, आणि मग जर पोरी खाणार असत्या म्हणजे जास्त खिचडी व्हावी अशी वाटत असेल तर मग असा बटाटा घालते. आणि पातळ एकदम बटाटा चिरला ना तर एकदम टेस्टी छान अशी बघा बारीक फोडी केल्या की खिचडी होते. तर मंगळवारी माझा उपवास असतो, त्याच्यामुळे खिचडी किंवा काहीतरी असं होतच नाही, खाल्लं की मग जास्तच हे होतं. पण उन्हाळ्यानं खरंच खूप जास्त हे झालेलं आहे. तर तुमच्या इकडे उन्हाळा काय म्हणजे काय स्थिती आहे सांगा. आमच्या इकडं सातारा जिल्ह्यात तर ना अक्षरशः ना म्हणजे एका श्वासागणिक असं हे पाणी प्यावं आणि इतकं उष्माघात झालेलं आहे. तर तळण वगैरे तळलं आणि जे काही शिल्लक एक्स्ट्राचं तेल होतं ते काढलं आणि आता मिरची पहिल्यांदा टाकली आणि बटाटा टाकला, त्यातच थोडंसं मीठ टाकते म्हणजे काय होतं. आणि मी खिचडी कधीच अशी झाकून वाफवत नाही आणि अर्धवट कच्ची कच्ची असती, जास्त अशी ही नसती, थोडीशी मी साखरेची चिमटसुद्धा टाकते. आणि शाबू पण आता घातलेला आहे बघा अगदी वाटीभर. आणि मी जास्त मऊ शाबू भिजवत नाही, असं मला मऊ एकदम फुगलेला शाबू असतो ना, एकदम गिजगी खिचडी ती अजिबात तोंडात सुद्धा घालू वाटत नाही बघा. ही अशी मोकळी सळसळीत असली ना तर मग सगळीच खातात, पोरींना पण अशीच आवडते. आणि बघा वाटीभर शाबू होता तरी पण एक बटाटा पातळ घातला, थोडीशी मिरची घातली, तर अशी बघा खिचडी भरपूर झालेली आहे. आणि अशी मोकळी खिचडी असली की ताकाबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर पण खायला मग छान लागते किंवा नुसती दुधाबरोबर तर पण छान लागते. तर खिचडी मी कधीच म्हटलं की झाकून वाफवत नाही, हलवत हलवत ती परतते, म्हणजे मोकळी सळसळीत होते. झाकलं की ते वाफेचं पाणी पडतं आणि खिचडी अशी एकदम मौलदगा होते. ती खिचडी मला बिलकुल पण नाही आवडत. ते खिचडी फोडणी म्हणजे सॉरी परतली, परतून घेस तोपर्यंत किचनवरचं पण सगळं आवरून घेतलं. आणि आता लगेचच म्हटलं चला खिचडी खाऊन घेवावी, का तर आदिती अनुष्का आल्या की बरोबर त्यांचं काहीतरी चालूच असतंय, कुणाचं काय शाळेचंच चालू असतं, रडारडी काय सगळं हेच असतं, त्याच्या शांतता म्हणून ती नसतेच, म्हणून ती खिचडी खाऊन घेतलेली बरी पडते. आणि नैवेद्य पण म्हटलं दाखवावं, तर ताक खिचडी तळण असं बघा घेतलेलं आहे. तर खिचडी बघा अशी फडफडीत छान अशी झालेली आहे, मस्त, अगदी तिखट नाही. आणि थोडीशी साखरेची चिमट मी टाकते, तरी पण पोरी त्यात अगदी चमचे दोन चमचे साखर टाकून खातात, त्यांना ती गोडच खिचडी आवडते. तर आता नैवेद्य वगैरे दाखवला आणि खिचडी खाऊन झाली. आणि आता दुपारचं वेळ होती, आता काय करायचं म्हटलं, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की तेजसची जी बॅग आहे ना ती अजून मी काढलेली नव्हती. झालं अजून पंधरा दिवस इकडं तिकडं होतील तोपर्यंत त्याचं जायचं वेळ येईल बघा, तरी अजून मी त्याचं साहित्य काय आणलेलंच नाही. पण आता आज म्हटलं चला, आज असंही काय काम नव्हतं, जवळजवळ दोन अडीचचं टायमिंग आहे, गरम होतंय सगळं, पण ना काढूया म्हटलं, हे काम करून घेऊया. म्हणजे इस्त्री प्रेस वगैरे सगळे कपडे होऊन ना पुन्हा एकदा ही बॅगसुद्धा अजून धुवायची आहे. तर इकडे बघा हे सगळे त्याचे एवढे आहेत ना ते सगळे स्कूलचे आहेत. डेली वेअरचे कपडे तुम्हाला दाखवलं की तो वेगळीच बॅग होती, ते तो आल्या आल्याच ती सगळी कपडे रोजच्या वापरातली त्याची मी धुतलेली होती, पण ही कपडे हातानं सगळी धुवायची होती, इतकी मळलेली आहे ना. हा जो पांढरा शर्ट दिसतोय ना तो त्याच्या मुफ्तीवरचा आहे, तर तो सुद्धा इतका जास्त ना, तर इथे ना त्याने काहीतरी लिहिले ते मी तुम्हाला वाचून दाखवते बघा.
तर ताईनो ही तेजसची रोज निशी आहे बघा, तो नाही आता सापडले म्हणून मी वाचून दाखवते. म्हणजे रोज जे काही होईल ते पाच लाईन तरी बघा रोज निशी तिथं लिहायला लावतातच. तर आता तो मराठी ह्याचा आहे म्हटल्यानंतर मराठी ह्याच्यात लिहिले बरंच काय काय लिहिले बघा त्यानं. नॉर्मल डे झाला, माझे पाच विषय राहिले, पण मी सायंकाळी शाळेला गेलो, सायंकाळी शाळेत मला हिंदी शिकवले आणि एक धडा पूर्ण केला आणि मटकीची भाजीचे सेवन केले असं लिहिले. हे काय डेलीचं त्याचं जे होईल ते. तर इथं काय लिहिलंय, नमस्कार, आज आमचे खाण्याच्या वस्तू आणि माझी स्मार्ट वॉच जमा केली. काही मुलांना खूप वाईट वाटले, ही गोष्ट दुपारच्या जेवणानंतरची आहे. तर आजची रोजनिशी मी इथेच संपवतो, पुन्हा भेटूया. तर असं त्यानं लिहिलंय बघा. म्हणजे त्या स्कूलमध्ये स्मार्ट वॉच चालत नाही ना, हॉस्टेलमध्ये इकडं चालतं पण स्कूलच्या स्मार्ट वॉच अजिबात चालत नाही.
आणि तेजसला आम्ही स्मार्ट वॉच दिलेला आहे, सगळ्या मुलांकडे आहे, फक्त स्कूलमध्ये घालून जायचं नसतं. तर ती त्याचं काढून घेतलेलं, कदाचित तो स्कूलमध्ये घालून गेला असणार. थोडे दिवस जमा करतात, परत देऊन टाकतात. आणि खाऊ पण जमा केला, वेगळा काही खाऊ असला जास्त दिवसाचा म्हणजे असा खराब होणारा बनवून दिलेला, तर तिथं चेक करतात सगळ्यांना, ते काढून घेतात त्याच्या स्कूलमधनं. बिस्किटं कोरडा खाऊ ठेवतात, पण ओलसर काय, तर तेच त्यानं लिहिले की आज माझा बऱ्याच मुलांचा आणि काही मुलांना खूप वाईट वाटले, म्हणजे बऱ्याच मुलांचा स्मार्ट वॉच आणि खाऊ. अशी त्याची रोजनिशी नेलेली आहे. कपडे बघा नाही म्हणत भरपूर निघलेले आहेत कपडे, मात्र सगळे मी हातानं धुणार आहे.
तर कशी वाटली तेजसची रोजनिशी बघा, कशी मुलं लिहितात ना, बाहेर पडली ना मुलं खूप अक्कल येते, खूप समजूतदार राहतात, खूप म्हणजे इतकं प्रेम वाढतं ना मुलांच्यात. तेजसात पण तसंच झालंय, पहिलं आदिती अनुष्काची सारखी त्यांची भांडणं व्हायची, आता मात्र खूप समजून आणि प्रेमाने तो वागत राहतो.
तर व्हाईट कपड्यांसाठी बघा हा रिन आला आणलेला आहे. तर ह्याच्यात आधी जे दोन पांढरे शुभ्र शर्ट आहेत ना ते भिजत घालते आणि बाकी सगळे सर्फ एक्सेलमध्ये कपडे भिजत घालते आणि मग नंतर हाताने स्वच्छ धुवून टाकते.
तर ताईंनो आजचं इथून पुढचं जे होतं ना दुपारी हे मी काढलं, माझं इतकी डोकेदुखी झाली. तेजसनी जे व्हाईट शर्ट होते ना ते कसले म्हणजे कशात भिजव मळवलेले तेच कळत नव्हतं, म्हणजे पांढरे शुभ्र शर्ट मिळालेले आणि त्यांच्या इकडं ती सगळी पटांगणात लाल माती आहे ना, तर त्याच्या ह्याच्यावर ना सगळं म्हणजे लहान मुलं कशी मळवतात बघा, हातापाशी कॉलर, बापरे असली भयानक सगळी कपडे मळवलेली. अक्षरशः ना चार वेळा मी ते पांढरे दोन शर्ट वेगळे भिजवलेले आल्यात ना रिनालामध्ये, तर ते ना मी इतक्यांदाच चार वेळा धुतले तरीसुद्धा नाही. संध्याकाळी शेवटी ते पुन्हा एकदा आता गरम पाण्यात निरम्यात ठेवले, तर उद्या सकाळी धुणार आहे. आणि ही सुद्धा कपडे म्हटलं चला सगळी निरम्यात घालावी आणि भिजवली चांगली भरपूर असा निरमा टाकून आणि हातानंच धुणार होते. पण नंतर काय झालं, आज मंगळवार होता आणि मंगळवारी कधी कधी आमच्या इकडं लाईट जाते, लाईट गेली आणि पाणी संपलेलं होतं टाकीतलं, त्याच्यामुळे ना मला धुताच आलं नाही. पण नंतर मग मी मशीनला लावली. तर आता बघा हा जो आला आहे ना रिन आला आणलेला, त्याच्यात मी ना दुपारी अशी सगळे म्हणजे सगळे नाही, हे दोन जे व्हाईट शर्ट आहेत ना, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये इतकं पण दिसेना ते मळकटलेले, पण असले खतरनाक मळलेले ना, मला तर आज रडकुंडी अक्षरशः जीवाला, म्हणजे ना असलं ते पांढरं ना, म्हणजे आता ज जरी त्याच्या पप्पांकडे ते धुवून इस्त्री करून असे दिले असते ना तर ते सुद्धा म्हटले असते की तुला काय तेवढं निघलं नाही का, पण असले मळवलेले ना तीन चार वेळा धुतलं तरी काही सुद्धा नाही. आणि बघा आता लाईट जवळजवळ पाच साडेपाचला ताईनो आली आणि ना जी काही कपडे भिजवलेली होती ना ती पण आता बघा ही जी स्पोर्ट्स वेअर वगैरे सगळं आहे ना ह्याच्यात त्याचं, तर ते चांगलं आता भिजलेलं. आणि मग भिजलेलं तर ना परत माझ्यात ताकदच नव्हती, आता मला इतकं डोकं फिरलेलं ना माझं त्या पांढऱ्या शर्टने. मग मी काय केलं, सगळे पुन्हा मशीनमध्ये, नाहीतर हे कपडे पण मी हाताने धुणार होते, पण म्हटलं जाऊ दे मशीनमध्ये. मशीनमध्ये एक डार्क वॉश म्हणून एक फंक्शन आहे इथे बघा, डार्क वॉश म्हणून, तिथं आपण स्पोर्ट्स वेअर किंवा काही पण असं टाकलं ना तर ते एकदम स्वच्छ निघतं. आणि कपडे खरं सांगते डार्क वॉशमध्ये खरंच स्वच्छ कपडे निघाले सुद्धा तेजसचे संध्याकाळी. आणि ही बघा, ही एक कपडे अजून पण तसेच आहेत, सकाळपासून जे रिनालामध्ये घातले, परत तासाभरानं रि सर्फ एक्सेलमधनं धुतले, परत आत्ताच चोळले, निघता निघत नव्हते. शेवटी आता गरम पाणी केलं आणि ना पुन्हा एकदा निरमा इतका बकभर टाकला आणि हे शर्ट आता भिजत घातले. तर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते हे पांढरे शर्ट निघले का नाही. आता रात्रभर गरम पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि उद्या सकाळ आता बघते काय त्याची होते, किंवा तुमच्याकडे काय ट्रिक असेल पांढरे कपडे पांढरी करायची तर सांगा. तर बघू शकता असा शेड तुम्हाला दिसत असेल. तर ह्यातच माझा आज इतकी एनर्जी वेस्ट गेली आणि मला इतकं असं ही झालं ना, त्याच्यामुळे पुढे मी कोणतं रेसिपी का काहीच शूट केलं नाही ह्या कपड्यांच्याच मागं. आणि दुसरी मात्र जी जी कपडे होती ना सगळी मशीनला लावलेली डार्क वॉशवर, ती अगदी चकाचक केली. आणि आता व्हिडिओचा पण ताईनो मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. याचं काय झालं उद्या सांगते.